नवीन नवरीसाठी लांबलचक मोठा उखाणा. सासरचा गाव चांगला, सासरचा गाव चांगला, गावामध्ये बंगला. गावामध्ये बंगला, बंगल्याला खिडकी, खिडकीत द्रोण. बंगल्याला खिडकी, खिडकीत द्रोण. द्रोणात तूप, तुपासारखे रूप. द्रोणात तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा. रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा. चंद्रभागेची पाच नावं, नावेत बसावं आणि. चंद्रभागेची पाच नावं, नावेत बसावं आणि. रावांनी देहू आळंदी पंढरपूर फिरवावं. टिंबटिंब रावांनी देहू आळंदी पंढरपूर फिरवावं. हा होता मोठा उखाणा आणि आता पुढे आहेत ते लहान लहान उखाणे. इंद्रधनुष्यासारखे रंगवूनी टाक आयुष्य माझे, रावांसोबत बांधिले मी सात जन्माचे धागे. गोकुळच्या गोड गाण्यात राधाकृष्णाचा साज सजला, रावांचे नाव घेते आयुष्यभराची साथ भेटली मजला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.